नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या आणि घरगुती पद्धतीने अतिशय चमचमीत आणि झणझणीत असा खाल्ल्यानंतर तोंडाला चव येईल असा सुपर टेस्टी अख्खा मसूर तयार करणार आहोत. नक्कीच हा एवढा लाजवाब चवीचा अख्खा मसूर टेस्ट केल्यानंतर तुम्हाला ढाब्यावरच्या अख्ख्या मसूरची चव देखील ह्याच्या पुढे फिकी वाटेल. अगदी मोजक्या साहित्यात बनणारा हा एवढा टेस्टी अख्खा मसूर टेस्ट केल्यानंतर तुमच्या तोंडाला चव तर हमखास येणारच, याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे ह्या बाउलमध्ये मी हा मेजरिंग कपाच्या मापाने एक कप अख्खा मसूर घालून घेणार आहे. याला दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याला धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मसूरच्या तीन पट पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे, कारण आपण हे मसूर पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवणार आहोत. तर ह्याच्यावर झाकण ठेवून मी हे मसूर एक तासभर पाण्यात भिजत ठेवणार आहे. तर ह्या ठिकाणी मला हे मसूर पाण्यात भिजत ठेवून एक तास होऊन गेले. तर हे पहा, मसूर पाण्यात भिजून छान फुगून आले. ह्याच्यातलं संपूर्ण पाणी आपण काढून टाकणार आहोत. यानंतर हे पाण्यात भिजवलेले मसूर मी ह्या कुकरमध्ये घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे आणि आता ह्यासोबतच अर्धा छोटा चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर मसूरच्या तीन पट पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आपण हे मेजरिंग कपाच्या मापाने एक कप अख्खे मसूर घेतले होते, तर ह्याच्यामध्ये तीन कप पाणी घालून मी हे मसूर कुकरमध्ये कुकरला एक शिट्टी काढून घेतल्यानंतर पाच ते सात मिनिट लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. तर हे पहा, या ठिकाणी आपले हे मसूर कुकरला छान असे मऊ शिजले गेले. मसूर कुकरला अगदी पटकन शिजले जातात, तेव्हा ह्यांना कुकरमध्ये जास्त वेळ शिजवायचं नाहीये, त्याच्याने ह्याचा शिजून अगदीच गाळ होईल. ह्याचे हे दाणे तुम्हाला असे अख्खे दिसणार नाही. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हे अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. ह्यासोबतच तीन सुक्या लाल मिरच्या, एक तमालपत्राचे तुकडे आणि पाव चमचा हिंग ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्यांना लो फ्लेमवर अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. कांदा फुल फ्लेमवर हलकासा तांबूस होईपर्यंत असा एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हा कांदा असा हलकासा तांबूस होईपर्यंत आपण ह्या ठिकाणी परतून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये मी खलबत्त्यात कुटलेला तीन हिरव्या मिरच्या, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि तीन चमचे किसलेल्या सुक्या खोबऱ्याचा ठेचा ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून हलकसं जाडसर दळून घेऊ शकता. ह्यांच्यातील कच्चेपणा हलकासा कमी होईपर्यंत ह्याला तेलामध्ये लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे.
ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या एका मोठ्या साईजच्या टोमॅटोच्या बारीक चिरलेल्या फोडी घालून घेणार आहे. ह्यासोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. कुकरला मसूर शिजवताना देखील आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, तेव्हा त्या बेतानेच तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. यानंतर एक चमचा भाजून बारीक केलेली धनापूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे सर्व जिन्नस मीडियम फ्लेमवर दोन मिनिट छानपैकी परतून घ्यायचे आहे. ह्यांना तेलामध्ये असं जरा वेळ परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण ही छोटा अर्धा चमचा हळद घालून घेऊया. यानंतर चवीप्रमाणे एक चमचा लाल तिखट मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हळद आणि तिखट एकदा ह्या सर्व घटकांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर ह्यांना एक ते दोन मिनिट असं एकसारखं हलवत मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हा कुकरला शिजून घेतलेला अख्खा मसूर घालून घेऊया. हे शिजवलेले मसूर आणि बाकीचे जिन्नस एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून झाले की ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. मी ह्याच्यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला ह्याची ग्रेव्ही जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला लो फ्लेमवर अगदी तीन ते चार मिनिट शिजून घ्यायचे. मसूर ऑलरेडी कुकरला छान नरम शिजून निघाले, तेव्हा आता ह्यांना जास्त वेळ शिजवत बसायचं नाहीये. फक्त ह्यांच्यातील सर्व घटकांची चव एकजीव व्हावी त्यासाठी ह्यांना असं जरा वेळ झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. तर आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि आता ह्यासोबतच दोन चमचे साजूक तूप ह्याच्यामध्ये घालायचंय. या साजूक तुपाचा फ्लेवर आपल्या ह्या रेसिपीला फारच छान येतो आणि हिची चव देखील ह्या साजूक तुपामुळे खाण्यासाठी कित्येक पटीने वाढते. गरम मसाला आणि साजूक तूप ह्याच्यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं की ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला आपण अगदी दोन ते तीन मिनिट शिजवून घेणार आहोत. म्हणजे साजूक तुपाचा, गरम मसाल्याचा आणि कोथिंबीरचा फ्लेवर आपल्या ह्या रेसिपीमध्ये छान उतरेल. तर हे पहा, इथे आपला हा अख्खा मसूर एकदम परफेक्ट बनून तयार झालाय. ह्याचा शिजत असतानाच इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान असा सुगंध दरवळलाय. तर हे पहा, अगदी परफेक्ट रंग, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि अतिशय लाजवाब चवीचा असा आपला हा अख्खा मसूर ह्या ठिकाणी गरम गरम खाण्यासाठी एकदम तयार आहे. चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबत देखील हा अख्खा मसूर खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात तयार केलेला हा अख्खा मसूर टेस्ट केल्यानंतर तुम्हाला ढाब्यावरच्या अख्ख्या मसूरची चव देखील नक्कीच फिकी वाटेल, कारण हा अख्खा मसूर खाण्यासाठी फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो.
तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझी ही साधी सिंपल आणि टेस्टी अशी ही अख्खा मसूरची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, ह्याची चव तुम्ही आयुष्यभर विसरू नाही शकणार. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.